आता ना अ, तक्षशिला आणि नालंदा जाळल्या आपली विद्यापीठं, संस्कृत विद्यापीठं आणि हजारो ग्रंथ त्याच्यामध्ये उद्ध्वस्त झाले आणि त्याच्यामधलं ज्ञानही गेलं. कारण आपल्याकडे मौखिक जसं ज्ञान पुढे पुढे आलेलं होतं ते त्याच्यामध्ये लिखित स्वरूपात होतं. पण आता त्यांना लक्षात आलेलं आहे की जरी हे ग्रंथ जाळले तरी काही वर्षांनी पुन्हा पुन्हा ते ज्ञान निर्माण होतच राहणार आहे. म्हणून त्यांनी काय सुरुवात केली आता की विचारांवरच प्रहार करायचा. त्यांना असं वाटलं पाहिजे की अरे ही व्यवहार भाषा नाहीये, कुठेही त्याचा उपयोग होणार नाहीये, जगात संस्कृतला काही मान नाहीये आणि कशाला ती भाषा शिकायची आहे, मग त्यापेक्षा इंग्लिश शिकूया, फ्रेंच शिकूया, जर्मन शिकूया, जॅपनीज शिकूया, आणखीन कुठली चायनीज शिकूया. म्हणजे फॉरेन लँग्वेज शिकायला काहीच प्रॉब्लेम नाहीये, त्या शिकायला हव्यात, एक समृद्धी येण्यासाठी शिकायला हव्यात, विचारांची समृद्धी. विचारांची समृद्धी किती आहे ते मला माहिती नाही, पण भाषा म्हणून त्या शिकायला हव्यात हे खरं आहे. पण आपण जर भारतात राहतो आहे आणि भारतीय संस्कृती ही संस्कृतमधून निर्माण झालेली आहे, त्या काळामध्ये संस्कृतच बोलायचे ना सगळे, त्यामुळे ते ग्रंथ संस्कृतमध्ये आहेत. पण याचा अर्थ असा नाही की ते मागासलेले होते आणि त्यांना काही विज्ञान वगैरे काही माहितीच नव्हता, गंधच नव्हता, असं अजिबातच नाहीये. जर आपण त्या ग्रंथांचा नीट अभ्यास केला, मराठीतून करा हरकत नाही, इंग्लिशमधून करा, तुम्हाला इंग्लिश आवडत असेल खूप तर इंग्लिशमध्ये पण त्याची ट्रान्सलेशन्स उपलब्ध आहेत. पण तुम्हाला माहिती तर असलं पाहिजे की त्या ग्रंथांमध्ये काय सांगितलेलं आहे. वेद म्हणजे काहीतरी थोतांड आहे, उपनिषदांचा कशाला अभ्यास करायचा आहे, ब्राह्मण म्हणजे काय आम्हाला माहितीच नाही, मग ते जातीवादी जातीवाचक काहीतरी जोडायचं, या सगळ्याला काही अर्थच नाही आणि अंत पण नाहीये. हे ब्रेन ड्रेन चाललेलं आहे आणि त्यांना पक्क माहितीये, जे कोण हे करतायत त्यांना पक्क माहितीये की जर विचारांचीच मुळं हलवली ना तर मग ही संस्कृती कधीच आपली विकसित होऊ शकणार नाही किंवा त्याची जी काय म्हणत त्याला विकास आणि पुढे आहे जाणं, जी पिढ्यानपिढ्या पुढे जाणारी संस्कृती आहे तिला खंड हो खंड पडेल. हे या सगळ्या लोकांना पुरेपूर कळलेलं आहे आणि त्यामुळे संस्कृत शिकण्याला विरोध की नको, काय करायचं संस्कृत शिकून, हाच दृष्टिकोन पुढे. ठीक आहे, नका शिकू तुम्ही संस्कृत, पण संस्कृतच्या ग्रंथांमध्ये काय विज्ञान आहे. साधं सांगते की चाकांची वर्णन, रथांची वर्णन आहेत. आता रथाला चाकं लागतात हे त्या काळात लोकांना माहिती होतं ना, का रथाला चाकं असतात हे माहितीच नव्हतं. मग ती चाकं कशी तयार करायची ह्याची भूमिती तर त्यांना येत असणार आहे की नाही. मग ही भूमिती तेव्हा विकसित होतीच ना.
दागदागिने घालायच्या स्त्रिया, त्या दागदागिन्यांची वर्णन आहेत वेदांमध्ये, उपनिषदांमध्ये, महाभारतामध्ये, रामायणामध्ये, वेगवेगळ्या ग्रंथांमध्ये, पुराणांमध्ये, सगळ्यामध्ये देवतांना घालायचे अलंकार किंवा त्या काळात स्त्रिया पुरुष सगळे अलंकार वापरायचे. ते अलंकार धातू, मौल्यवान अशा धातूंपासून म्हणजे सोन्यापासून निर्माण करायचे. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे विज्ञानाच्या दृष्टीने सोनं हा प्युअर धातू म्हणून नाही वापरतायत दागिने करायला, त्यात काहीतरी मिक्स करावं लागतं. आता हे त्या काळात लोकांना माहिती असणार आहे, त्याशिवाय दागिने कसे बनत असतील, त्याचं प्रमाण माहिती असणार आहे. म्हणजे हे विज्ञान होतच ना तेव्हा, पण ते अभ्यास केल्याशिवाय कळणारच नाहीये. नुसते मंत्र आणि त्याच्या मागचं काहीतरी थोतांड आहे असं म्हणून नाही चालणार, त्याला जातीवाचक करून नाही चालणार. जातीचा ह्याच्याशी काहीच संबंध नाहीये. जात वगैरे हे आत्ता प्रपोगंडा केलेला आहे सगळा. वेदकाळामध्ये जाती वगैरे काहीच नव्हत्या, सगळ्यांना सगळे अधिकार होते, कुणी काहीही करू शकायचं. विश्वामित्रांचं उदाहरण आहे. विश्वामित्र आधी क्षत्रिय होते ना, आणि मग त्याच्यानंतर ते ऋषी म्हणून, ब्राह्मण म्हणून त्यांनी सुरुवात केली त्यांची शिष्य परंपरा चालवायला. छांदोग्य उपनिषदामध्ये जाबाल कथा आलेली आहे, सत्यकामा जाबाल. आता आपण असं म्हणतो की स्त्रियांना अधिकार नव्हता इत्यादी इत्यादी, तर अशी अनेक उदाहरणं आहेत वेदकाळामध्ये, उपनिषदांमध्ये, अरण्यकांमध्ये किंवा प्राचीन ग्रंथांमध्ये असं म्हणूयात आपण, की ज्याच्यामध्ये स्त्रियांना अधिकार होता आणि तो अगदी आत्ता जसा पुरुषांच्या बरोबरीने तसा होता. म्हणजे ही जी हा जो जाबाल होता, म्हणजे जबाल असं त्याचं नाव, तर तो गौतम ऋषींकडे गेला मला विद्या मिळवायची म्हणून. आणि गौतम ऋषींनी त्यांना त्यांना गोत्र विचारलं, कारण गोत्र कळल्यानंतर त्याचा उपनयन संस्कार करायचा, विद्याव्रत संस्कार असं म्हणतात त्याला, आणि मग त्याच्यानंतर त्याची विद्याग्रहणाला सुरुवात होणार, असा तेव्हाचा एक रिवाज होता. जशी आता ऍडमिशन असते, प्रवेश असतो, काहीतरी प्रोसेस असते, तशी तेव्हाची ती प्रोसेस होती. आणि मग याला काही माहिती नव्हतं स्वतःचं गोत्र, तर तो आईकडे गेला आणि आई म्हणजे अतिशय घरची गरीब परिस्थिती. आई म्हणली मला काही बाबा गोत्राचं वगैरे नाव माहिती नाही, घराण्याचं गोत्र माहिती नाही, आणि तू असं सांग की माझं नाव, आईचं जे नाव आहे त्याच्यापासून सत्यकामा जाबाल आहे मी, असं सांग, आणि बघ तुला देतात का विद्या. तो गौतम ऋषींकडे गेला आणि त्यांनी सांगितलं की आईने काही वडिलांना विचारलं नाही आमचं गोत्र वगैरे, वडील तर माझे गेले कधीच माझ्या लहानपणीच, आणि त्याच्यामुळे आईने असं सांगितलेलं आहे की माझं नाव सत्यकामा जाबाल आहे. म्हणजे आईच्या नावापासून त्यांनी स्वतःचं नाव धारण केलं आणि गौतम ऋषी त्याच्यावर प्रसन्न झाले, कारण तो खरं बोललेला होता. आणि त्यांनी त्याचा संस्कार केला, विद्याव्रत संस्कार, आणि त्याला विद्या ग्रहण करायला सुरुवात केली. आता याच्यामध्ये जात नाही, कुठलाही गरीब परिस्थिती आहे, श्रीमंत आहे, काही काही नाही, कुठलाही भेद नाही. ज्ञान घेणं महत्वाचं आहे, ब्रह्मज्ञानी होणं महत्वाचं आहे. हे वेदकाळात सांगितलेलं आहे, हे उपनिषदांमध्ये सांगितलेलं आहे. आणि त्याचा मला असं वाटतं आपण थोडा तरी मागोवा घेण्याचा प्रयत्न करायला छान. मग हे आपण सजग दृष्टीने कधी बघणार आहोत त्याच्याकडे? म्हणून म्हणलं की त्या काळामध्ये ग्रंथ जाळण्याची गरज होती म्हणून त्यांनी ग्रंथ जाळले. आता विचार जाळतात, मेंदू पोखरतायत, हे आपल्याला कधी कळणार आहे?